हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार सर्वांना. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण परत एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा म्हणा. तर चला आपण रेसिपीला सुरू करू. तर आता आपण रेसिपी काय बनवणार आहे, तर मेथीची भाजी बनवणार आहे. डाळ घालून मेथीची भाजी बनवूया. बघा तुम्ही, मेथी एकदम छान आहे, अशी गावरान लाल कोराची भाजी म्हणते त्याला. तर ही गावरान मेथी असते, तर हिची आपण भाजी बनवूया. आता ह्या मेथीला आहे ना मी निवडून घेणार आहे. तुम्हाला गड्डी दाखवण्यासाठी मी निवडली नाही. आता याला पाच मिनिटात निवडून घेते आणि नंतर आपण रेसिपीला सुरू करू. बघा आता मेथी निवडून घेते. निवडून घेतल्यावर आपण रेसिपीला चालू करू. बघा आता आपली भाजी निवडून झाली. ह्याच्यावर दोन काट मारून घेऊया. तर इथे चाकू घेतला मी. तर ह्या भाजीला असं पकडून घ्यायचं. भाजीला असं पकडल्यानंतर एक काट मारला का परत ह्या भाजीला इथं आणायचं आणि इथून एक काट मारायचा. म्हणजे ही भाजी अशी, हे बघा, बनवली तरी अशी एकदम सुटी सुटी, म्हणजे आपल्याला वाढता वेळेस जेवणात ताटात घेता वेळेस आहे ना तरी व्यवस्थित घ्यायला येते. आता कढई ठेवली, कढईमध्ये आहे ना आता आपण तेल टाकून घेऊया. कढई तापत तापली, ह्याच कढई माझी फेवरेट कढई आहे बघा. ह्याच्यामध्ये काही चिटकत नाही काय नाही, त्याच्यामुळे हीच कढई मी जास्त वापरते. तर ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ कढईमध्ये. गॅस चालू केला की गॅस फुल केला बघा, कढई ओली होती त्यामुळं. आता आपलं तेल तापत आलं आहे, ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. अर्धा चमचा मोहरी टाकली इथं, चांगली मोहरी कडकड कडू द्यायची. नंतर ह्याच्यामध्ये जिरे घालूया, चांगली कडकडीत. बघा गॅस फुलच ठेवलाय, कढई नव्हती एवढी तापली. आता ह्यामध्ये आपण लसण घालून घेऊ, जाडा जाडा शकतात. आता ह्याच्यामध्ये मेथी घालून घेणार आहे. तर ह्या मेथीमध्ये पूर्ण पाणी टाकलं आहे, असं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायची. विकत्रीची मेथी आवडत नाही एक तर जास्त मला, पण सीझनमध्ये महाग असल्यावर खाऊ वाटते. तीस रुपयाची गड्डी आहे बघा, ही गड्डीवर असते इकडं मेथी. पुण्यात टाकून घेणार. गॅस कमी करते एक मिनिटासाठी. आता ह्याला मिक्स करून घेते. आता इथं एक चमचा मीठ टाकून घेतलं. मीठ टाकून घेतलं, एवढी डाळ टाकून घेते ह्याच्यावर. पूर्ण डाळ टाकते, जास्त डाळ डाळ जेवढी असते ना तेवढीच मेथी पण दिसणार आपल्याला भाजी तयार झाल्यावर. मेथी बघू शकतात अंगाच्याच पाण्यामध्ये एवढी शिजून झाली. ह्याच्यामध्ये उगा आपण अर्धा कप पाणी टाकूया. मेथीमध्ये पाणी नाही टाकलं तरी चालतं, पण ही डाळ शिजण्यासाठी आपल्याला एवढं अर्धा पेला पाणी टाकून घेतलं मी इथं. आता ह्याला मिक्स करून घेते आणि आता ह्याला फक्त तीन मिनटं शिजू द्यायचं, लगेच डाळ शिजून जाते बघा. कारण पहिल्याच पाण्यामध्ये डाळ अर्धी शिजून जाते, राहिलेली अर्धी ह्याच्यामध्ये शिजून होते. तोपर्यंत आपण हिरवी मिरची बारीक करून घेऊ.
इथे हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या काळ्या मिरच्या आहेत ह्या हिरव्या, तर मिक्सरमध्ये आपण ह्याला बारीक करू. आता बघा मेथीतलं पाणी पूर्ण सुकून गेले. आता ह्या मेथीला आहे ना आपण असं बाजूबाजूला सारून घ्यायचं आणि इथं आपल्याला जागा करायची मेथीला थोडं पाण्यामध्ये. पाणी राहिले का ह्याच्यामध्ये तेल टाकलं एक पळी. ही हिरवी मिरची आहे बारीक केलेली, तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आम्हाला तिखट लागतं त्यामुळं जास्त मिरची टाकली बरं. पहिल्यांदा आपण तिखट नव्हतं घातलं. आता ही मिरची आहे ना ह्याच्यामध्ये अशी चांगली भाजून घेऊ द्यायची. मिरचीला पूर्ण मिक्स करून घेतलंय. आता इथं शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. मिक्स करून घेते आता ह्या कूट पण टाकून. आता बघू शकतात मेथी पूर्ण आपली तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून टाकू. हे बघा गॅस बंद केला आहे. आता बघा मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. अशी मस्त गरमागरम भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि मी पुण्याला राहते, पुण्याला इकडे डाळ टाकून नाही बनवत, बिना डाळीची मेथी बनवतात. पण मी डाळ टाकून बनवल्यामुळं इथं माझ्या सगळ्यांना मी बनवलेली मेथी आवडते बघा. तुम्हाला आवडली का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.